नमस्कार, मी इंदिरा. News Uncut च्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. न्यायालयीन अपील दाखल झालेल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या 6 आणि लोणावळ्यातील 2 प्रभागातील निवडणूक स्थगित झाली आहे. या जागांसाठी सुधारित कार्यक्रम जाहीर झाला असून 20 डिसेंबर रोजी मतदान आणि 21 डिसेंबर रोजी मतमोजणी होईल. तर 2 डिसेंबर रोजी ज्या जागांसाठी मतदान होणार आहे त्याच्या प्रचाराची सांगता आज रात्री 10 वाजता होईल. मंगळवारी मतदान आणि बुधवारी मतमोजणी होणार आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये मी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 5 वर्ष लोकाभिमुख कामे करण्यासाठी एकत्र राहणार आहे. राज्याच्या तिजोरीतून निधी देताना कोणताही भेदभाव केला जाणार नाही, परंतु मध्यंतरी तिजोरी माझ्याकडे असल्याचं बोललं गेलं की प्रसारमाध्यमांनी ह्या वक्तव्याचा अर्थ चुकीचा काढलाय. त्या वक्तव्यावर तिजोरीचा मालक देवाभाऊ आहे, परंतु आम्ही एकमेकांच्या विचारानेच तुमच्या पाठिंब्यावर राज्य पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो, असा खुलासा करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माळेगावच्या सभेत तिजोरीच्या वादावर पडदा टाकलाय. गेल्या आठवड्याच्या तुलनेत घाऊक फळ बाजारात फळभाज्यांची आवक वाढल्याने मटार, बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, घेवड्याच्या दरात गेल्या आठवड्याच्या तुलनेत 10 ते 20% घट झाली आहे. मागणी वाढल्याने ढोबळी मिरचीच्या दरात 10% वाढ झाली आहे. अन्य फळभाज्यांचे दर स्थिर असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. 15 दिवसांपासून हुलकावणी देणारी बिबट मादी सायंकाळी 6:30 वाजता अखेर जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. निरगुडसर येथील नहायार मळा येथे सुनील फेके यांच्या घराजवळ लावलेल्या पिंजऱ्यात 2 वर्षाची अडकलेली बिबट मादी उद्या माणिकडोह निवारा केंद्रात पाठवण्यात येणार असल्याची माहिती वनविभागाकडून देण्यात आली आहे. स्त्रिया हजारो वर्ष घर, कुटुंब सांभाळत आहेत. त्यांच्या या कामाचा आर्थिक, सामाजिक, मानसिक कोणतंही मूल्य नाही, त्या अंधारात आहेत, अशी खंत इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या School of Gender and Development स्टडीजच्या संचालक डॉक्टर सविता सिंह यांनी रविवारी व्यक्त केलं आहे. विवाहविषयक संकेतस्थळावरील ओळख एका तरुणीला महागात पडली आहे. विवाहाच्या आमिषाने चोरट्यांनी तरुणीची 6 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी सायबर चोरट्याविरुद्ध समर्थ पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. राज्यातील शाळेतील शिक्षकांच्या समायोजनामुळे अनेक शाळा बंद पडण्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. मात्र आता शिक्षक समायोजनाला स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला असून शैक्षणिक वर्ष 2025-26च्या संच मान्यतेनंतरच समायोजनाची प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यामुळे राज्यभरातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. म्हाडाच्या पुणे मंडळाच्या 20% सर्वसमावेशक योजनेसह 15% एकात्मिक योजनेतील 4186 घरांच्या सोडतीसाठी आतापर्यंत अनामत रक्कमेसह 2 लाखांहून अधिक अर्ज सादर झालेत. इच्छुकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत एका घरामागे 40हून अधिक अर्ज सादर झालेत. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.